नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील आज आपण स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचे प्रमेय अभ्यासणार आहोत. आता इथे तुम्हाला एक आकृती दिसते वर्तुळाची, तर त्यातली जीवा AB आणि ही जी जीवा आहे, ही जी स्पर्शिका आहे ती टी बिंदूमध्ये या वर्तुळाला स्पर्श करते आणि ही स्पर्शिका आणि ही जी जीवा आहे ती एकमेकींना बाह्य भागामध्ये वर्तुळाच्या ई या बिंदूमध्ये स्पर्श करती आहे. तर यावरनं आपण काय करणार आहोत, आता हे प्रमेय सिद्ध करणार आहोत. प्रमेय बघा काय आहे, वर्तुळाच्या बाह्य भागातील ई या बिंदूतून काढलेली वृत्तछेदिका वर्तुळाला बिंदू ए व बी मध्ये छेदत असेल आणि त्याच वर्तुळ बिंदूतून जाणारी स्पर्शिका वर्तुळाला टी बिंदूमध्ये स्पर्श करत असेल तर EA गुणिले EB बरोबर ET वर्ग. आता पक्ष आपण कसा लिहायचा बघा, इथे पक्ष त्यांनी आपल्याला लिहायला सांगितले, पक्ष साध्य त्यांनी आपल्याला लिहायला सांगितले, त्यांनी रचना आणि सिद्धता दिलेली आहे. पक्ष बघा, ई हा बिंदू वर्तुळाच्या बाह्य भागात आहे. ई ह्या बिंदूतून काढलेली वृत्तछेदिका वर्तुळाला बिंदू ए व बी मध्ये छेदते. रेषा ET ही वर्तुळाला टी या बिंदू स्पर्श करते. हे आपण पक्ष कशातनं लिहिलेलं आहे, जे आपल्याला त्यांनी प्रमेयामध्ये दिलेलं आहे, त्या प्रमेयाच्या आधारे आपण हे पक्ष लिहिलेला आहे. आणि आपल्याला साध्य काय करायचं आहे, EA गुणिले EB बरोबर ET वर्ग. साध्यसुद्धा आपल्याला त्यांनी प्रमेयामध्ये दिलेला आहे, त्यानुसार आपण ते लिहून घेतलं. आता रचना बघा काय केलेली आहे, TA आणि TB ह्या दोन रेषा काढल्या, त्यामुळे इथे काय तयार झालेलं आहे, त्रिकोण तयार झालेला आहे. तो त्रिकोण आहे TAB किंवा तुम्ही असंही म्हणू शकता BTA, हा त्रिकोण तयार झालेला आहे. आता बघा सिद्धता कशी लिहायची, त्रिकोण EAT आणि ETB मध्ये कोन AET एकरूप त्रिकोण TEB, का तर सामायिक कोन, त्यांच्यामधला E हा कोन काय आहे, सामायिक आहे, म्हणून कोन ETA हा जो कोन आहे तो एकरूप कुणाला आहे, कोन EBT ला एकरूप आहे. कशावरनं, स्पर्शिका छेदिका प्रमेय काय एका ते काय सांगतं आपल्याला, एकाच कंसात आंतरलिखित केलेले कोन, म्हणजे हे कोन जे आहेत ते आंतरलिखित केले आहेत एकत्रच, म्हणून त्रिकोण ETA समरूप त्रिकोण ETB कशावरनं, कोको कसोटी, कारण त्यांचा एक कोन सामायिक आहे, म्हणून ET छेद EB, ET छेद EB आणि EA छेद ET. मग आता ह्यांचा जर तिरकस गुणाकार केला तर इथं आपल्याला काय मिळतं, EA गुणिले EB बरोबर ETचा वर्ग, जे आपल्याला त्यांनी इथे साध्य करायला सांगितलेलं होतं ते आपण इथे साध्य केलेलं आहे.